वसंतरावदादा पाटील महाविद्यालयात कला उत्सवात तरुणाईचा जल्लोष. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या मार्गदर्शक सूचनांना अधीन राहून पद्मभूषण डॉक्टर वसंतरावदादा पाटील महाविद्यालयात कला उत्सवाचं आयोजन करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्याच्या उद्देशानं महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मिलिंद हुजरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाचं उद्घाटन जीवशास्त्र विषयाच्या प्राध्यापिका अरुणा सुतार यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलं. यावेळी बोलताना सौ सुतार म्हणाल्या, विद्यार्थ्यांनी छंद जोपासावे. शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या कलागुणांना ओळखता आलं पाहिजे, तरच त्यांना वाव देता येईल आणि त्यांच्या भावी आयुष्यात कलेची जोपासना केली जाईल. आनंदी जीवन जगण्यासाठी एखादी कला अवगत करावी, ते आयुष्यभर कोणत्याही परिस्थितीत आनंदी राहण्यासाठी उपयोगी पडेल. तसेच भारतीय परंपरेतील संस्कृतीचा वारसा पुढे अबाधित राहील, असे उद्गार त्यांनी बोलताना काढले. अध्यक्षस्थानावरून बोलताना ज्युनियर विभाग प्रमुख SD Patil यांनी सर्व स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या आणि कला उत्सवाचं महत्त्व सांगितलं. या कार्यक्रमात गायन, वादन, समूहगीत गायन, पारंपरिक लोकसंगीत, नृत्याविष्कार या स्पर्धा प्रकारात अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक AS Nimbalkar यांनी केलं, तर आभार प्राध्यापक DN Yadav Patil यांनी मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापिका आरती पाटील यांनी केलं. परीक्षक म्हणून प्राध्यापक फिरोज वलांडकर, प्राध्यापक DH Patil, प्राध्यापिका सुनीता कोळपकर यांनी काम पाहिलं. कार्यक्रमाला सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक अण्णासाहेब बागल, स्टाफ सेक्रेटरी प्राध्यापक SV माळी, प्राध्यापक SR Patil, प्राध्यापक SN Patil, प्राध्यापक BL Mane, doctor Sachin Shinde, प्राध्यापक सौ RK Nalawade, प्राध्यापिका प्रणया पाटील, प्राध्यापिका प्रणाली पाटील, प्राध्यापिका गौरी पाटील, प्राध्यापिका मीनल सूर्यवंशी, अमोल सरवदे, शशिकांत संगपाळ यासह महाविद्यालयातील प्राध्यापक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SK news Marathi.